नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला कृषी मित्र शिवाजी कोटकर कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कापूस पिकाची पाचवी फवारणी काय घ्यावी त्याच्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेल्या आपल्या घरच्या कापसाच्या प्लॉटमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, याच्या आधी आपण व्हिडिओमध्ये आपण चौथी फवारणी काय घेतली होती आणि चौथ्या फवारणीमध्ये आपल्याला कशा प्रकारे रिझल्ट आले ते आपण आपल्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, माहिती सांगितलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण चौथ्या फवारणीमध्ये ग्रोटेक ॲग्री सायन्सचं थायरो हे थ्रिप्स तुडतुडा यासाठी आपण घेतलं होतं आणि तसेच पांढऱ्या माशीसाठी डायफोनथुरॉन हे घेतलं होतं. त्याच्या प आपल्याला आज आपल्या कापूस पिकावर वीस दिवस झालेले आहेत, तरी आज बघू शकतो आपण आपल्या प्लॉटवर कुठलाही असा अटॅक नाही, कसं एकदम पाणी क्लिअर आहेत, लसलस आहेत आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आपला कापूस आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे आपल्याला जबरदस्त रिझल्ट आले आणि त्याची आपण माहिती आपल्या व्हिडिओवर च्या माध्यमातून दिलेली आहे. तर आज आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस पिकावर पाचवी फवारणी तसेच काही शेतकऱ्यांची आता शेवटची फवारणी असते याची माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, शेवटच्या फवारणीमध्ये पाचव्या फवारणीमध्ये आपल्याला आता आपल्या कापूस पिकावर काही प्रमाणात थ्रिप्स, काही प्रमाणात पांढरी माशी थोड्या प्रमाणात, काही प्रमाणात थोड्या प्रमाणात थ्रिप्स तसेच बोंडाळीचं मोठ्या प्रमाणात आपल्याला नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं असतं. तसेच सध्या हवामान कमी जास्त असल्यामुळं, दमट आणि उष्ण असल्यामुळं कापूस पिकामध्ये नैसर्गिक पातेगळीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. त्यासाठी आपण आपल्याला पाचव्या फवारणीमध्ये पातेगळ, बोंडअळी, थ्रिप्स, पांढरी माशी या सर्वचं नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं आहे असतं आणि त्यासाठी आपल्याला सगळ्यांसाठी वेगवेगळी औषधीही घ्यावी लागते. त्यामुळं आपण आता या पाचव्या फवारणीमध्ये आज या प्लॉटवर आलेलं आहे आणि आज या प्लॉटवर आपल्याला पाचवी फवारणी घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण आदामा कंपनीचं ट्रॅसिड हे नवीन आलेलं प्रोडक्ट आणि डायफोनथुरॉन प्लस स्पिनोटोरम म्हणजे पांढरी माशी, थ्रिप्स, बोंडाळी या तिन्ही प्रकारच्या याच्यावर काम करणारं एकमेव असं प्रोडक्ट आणि एकमेव कॉम्बिनेशन असलेलं आदामा कंपनीचं ट्रॅसिड, जे की आपल्याला तीन प्रोडक्ट वेगवेगळे घ्यायचं काम नाही आता या शेवटच्या फवारणीमध्ये, जे की पांढऱ्या माशीसाठीही डायफोनथुरॉन काम करणार, थ्रिप्ससाठी स्पिनोटोरम चांगल्या प्रकारे काम करतं, बोंडाळीसाठी चांगल्या प्रकारे काम करतं, ब्लॅक थ्रिप्स, थ्रिप्स, पांढरी माशी, बोंडाळी, फळपोखराळी असा कुठल्याही प्रकारच्या सर्व प्रकारच्या आळ्यावरती हा प्रोडक्ट एकमेव असं कॉम्बिनेशन असलेलं हे आपल्याला आज आपण प्रतिपंप एका लिटरला सव्वा मिली प्रमाण घेऊन आपण याची आज फवारणी करणार आहोत. तर याच्यामुळे आपल्याला आपल्या कापूस पिकावर सर्व प्रकारचे रसशोषक कीड याचं नियंत्रण आपल्याला होणार आहे, ज्याच्यामध्ये थ्रिप्स आलं, पांढरी माशी आलं, बोंडाळी आलं, सर्व प्रकारच्या वरच्या आळ्या आल्या, याच्यामुळं आपल्याला चांगले रिझल्ट आपले मिळणार आहेत. त्या प्रोडक्टचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा पोटविषयी आपले कीड कॉन्टॅक्टमध्ये जर आली तर तीही कॉन्टॅक्टमधली मरणार. त्यानंतर याचं पानाच्या वरच्या साईडला जर पडलं तर याचं खालच्या साईडला ट्रान्समिट होतं हा प्रोडक्ट, याचं असं एक वैशिष्ट्य आहे. त्या फवारणीमध्ये याचे आपण घेतलेलं आहे. तसेच कापूस पिकावर सध्या पातेगळीचं खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे नैसर्गिक हवामान, याच्यामुळं त्यामुळे आपण कापूस पिकावर प्रतिपंप ब हे ग्रोटेक ॲग्रीसायन्स या कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं बोरॉन आपण घेणार आहे. तर याच्यामध्ये प्रति एका लिटरला आपण दोन ग्राम घेऊन याची फवारणी करणार आहे. याच्यामुळे आपल्याला कापूस पिकावरील जास्तीत जास्त पातेगळचं कंट्रोल आपल्याला होणार आहे. तसेच नवीन पाते लागणार आहेत, चांगल्या प्रकारे पात्याचं फुलामध्ये रू घाट बोंडामध्ये रूपांतर होणार आहे. त्याच्यामुळे आपण पातेगळ आणि बोंडाची सेटिंग होण्यासाठी बोरॉन ग्रोटेक ॲग्रीसायन्सचं प्रति लिटर पंपासाठी पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस ग्रॅम घेऊन याची फवारणी करायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, ज्या कापूस पिकात याच्यासोबत आपल्याला N N A naphthalic acid हेही आपण जे काही बाहेर कंपनीचं प्लॅनोफिक्स येतं हे प्रतिपंप पाच मिली घेऊन आपण फवारणी करावं. त्याच्यामुळे काय होईल, जे नैसर्गिक पातेगळ आहे याच्यावर आपल्याला चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळता येईल. तसेच आता या कापूस पिकाचा ज्या शेतकऱ्याच्या कापूस पिकाची वाढ डोक्याच्या वर गेलेली आहे त्या पिकाला रिफ्रेश माल घ्यायचा आहे, त्या शेतकऱ्यांनी शेंडे न खुडता तिच्यावर आपण पॅक्ट्रारुपाझोल या वाढ नियंत्रकाचा आपण वापर करायचा आहे. ज्याच्यामध्ये आपण सिजंटा कंपनीचं कल्टर हे प्रतिपंप पाच ते सहा मिली घेऊन आपण आज या कापूस पिकावरती फवारणी करणार आहेत. याच्यामुळं काय होईल तर शेतकरी मित्रांनो, जे वर वाढ वाढ होणार आहे, शेंडा वाढ होणार आहे, याच्यावर आपल्याला नियंत्रण चांगल्या प्रकारे मिळेल. हे वरती जे ताकद लागणार आहे ही ताकद कंट्रोल होऊन खाली या पात्यामुळे फांद्यामुळे हिच्या फांद्यामध्ये मिळणार आहे, ज्याच्यामुळे आपल्या फांदीमध्ये ताकद येईल आणि जे त अन्नद्रव्य हे सगळे वरती न जाता फांदीमुळे डायवर्ट होतील आणि फांदीमध्ये अन्नद्रव्य डायवर्ट झाल्यामुळं याच्यामध्ये जे अन्नद्रव्याची कमतरता आपल्याला फांदीमध्ये पात्यामध्ये पडते, तर हे सगळे अन्नद्रव्य त्यामुळे एक तर वाढ थांबते, साईडला ब्रांचेस जास्त निघतात आणि अन्नद्रव्य हे वरती शेंड्याकडे न जाता साईडला फांद्यामध्ये येतात. त्याच्यामुळे आपल्याला याचं चांगल्या प्रकारे पातेगळीसाठी आणि जास्तीत जास्त माल लागण्यासाठी आपल्याला याचा उपयोग होईल. तर आपण पॅक्ट्रोटोबाझोल या औषधीचा आपण हे वापर करावा. प्रति एम लिटर पंधरा लिटरच्या पंपासाठी पाच ते सहा मिली ते सात मिलीपर्यंतही आपण याचा घेऊन वापर करू शकता. तर मी आता हा ज्या कल्टर या क घेतलेला आहे सिजंटा कंपनीचं, तसेच कापूस पिकावर सध्याच्या बोंड भरपूर प्रमाणात लागलेले आहेत, पाते लागलेले आहेत आणि बोंड आहेत. बोंडावर चट्टे वगैरे पडू नये म्हणून आपण आता मी या फवारणीमध्ये आदामा कंपनीचा समीर प्रति पंप पंधरा लिटरच्या पंपासाठी चाळीस मिली घेऊन आज याची फवारणी करणार आहे. तर आपण शेवटच्या फवारणीमध्ये ॲझोस्ट्रॉबिन प्लस टुबोकोनाझोलचं कॉम्बिनेशनही घेऊ शकता जर चट्टे पडत असतील, किंवा कमी पैशामध्ये चांगलं काम करणारा समीर हे आपण टोबुकोनाझोल प्लस कॅप्टन या औषधीचं कॉम्बिनेशन असलेलं हे आपण आजच्या फवारणीमध्ये घेऊ शकता, ज्याच्यामुळे आपल्याला बुरशीसाठी धुईसाठी चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळता येईल. तसेच आपण जर जास्त आपल्या फळावरती चट्टे वगैरे पडले असतील तर आपण ॲमिस्टार टॉप जे की ॲझोस्ट्रॉबिन याचाही आपण वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या कापूस पिकावरती आज पाचवी फवारणी घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्रोडक्टची माहिती याविषयी घेतली अशी घेतलेली आहे. सांगायचं विषय असं आहे की हा एकच प्रोडक्ट एक वार तीन काम करतो. त्याच्यामुळे आपण शेवटच्या फवारणीमध्ये अदामा कंपनीचं ट्रॅसिड या प्रोडक्टचा आपण वापर करून बघावा, जेणेकरून आपल्याला आपल्या प्लॉटवरती एकाच प्रोडक्टमधून सर्व नियं तिन्ही किडीवर नियंत्रण करता येईल आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळता येईल. तर शेला प्लॉटवर पाचवी फवारणी चालू आहे, घेणं चालू आहे आणि याच्या आधी आपण चौथ्या फवारणीमध्ये जबरदस्त प्रोडक्ट वापरून चांगल्या प्रकारे रिझल्ट घेतलेले आहे. आज आपला वीस दिवस होणे तुम्ही प्लॉट बघू शकता कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपण जर आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनलला जर न नवीन असाल, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून शेतीविषयीची नवनवीन माहिती आपल्यापर्यंत मिळत राहील. धन्यवाद.